मराठा आरक्षणासंदर्भातला जाहीर पाठिंबा आमदार म्हणून आम्ही दिला आणि माझ्या मतदारसंघामधल्या आणि जिल्ह्यामध्ये सर्व समाज बांधवांनी दिला. अध्यक्ष महोदय, ही जेव्हा घटना घडली तेव्हा मी बीडमध्ये नव्हतो. दुपारपासून कार्यकर्त्यांचे किंवा सामान्य लोकांचे फोन आले की कुणाची दुकान फुटतेय, कुणाचं घर जळतंय. ते सर्व होऊन तर ते माझ्या घरापर्यंत आलं. माझ्या घरापर्यंत येऊस तर पोलीस प्रशासनाला मी कमीत कमी पाच दहा तिथं अध्यक्ष महोदय बोललो, पण कोणत्याही प्रकारची कारवाई तिथं त्या सात आठ घंट्यामध्ये झाली नाही अध्यक्ष महोदय. पण माझा प्रश्न असा आहे की त्यांचे त्या सात आठ तासासाठी कुणी त्यांचे हात आवरले? दुसरा विषय, आपण या विषयामध्ये गृहमंत्री साहेब आपण न्यायालयीन चौकशी लावणार का? आणि ह्या कॉर्डिनेटर जे आहेत ह्यांचे सीडीआर वरतून ह्यांचे मास्टर माइंड आपण काढणार का?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, खरोखर एकूण ही जी घटना या ठिकाणी घडलेली आहे ही अतिशय गंभीर घटना आहे आणि अशा प्रकारे मॉबनी जाऊन लोकप्रतिनिधींचे घरं जाळणे, त्यांना टार्गेट करणं आणि जवळपास सगळ्याच पक्षाच्या लोकांवर त्या ठिकाणी त्यांनी टार्गेट केलेलं आहे. आमच्या भाजपचे अध्यक्षाचं ऑफिस त्या ठिकाणी त्यांनी जाळलं, राष्ट्रवादीचं जाळलं, दोन्ही राष्ट्रवादीवर हल्ला झाला, दोन्ही शिवसेनेच्या गटांवर त्या ठिकाणी हल्ला झाला, सगळ्यांवरच हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि एकूणच ही जी काही सगळी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये संदीप क्षीरसागर यांनी जी काही त्यांची व्यथा व्यक्त केलेली आहे ती निश्चितपणे गंभीर आहे. आणि माझं अतिशय स्पष्ट या संदर्भातलं मत आहे की अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत याच्याकडे राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं पाहिजे, कारण अशा प्रकारच्या घटनांमध्ये जर आपण राजकारण करायला लागलो तर मला असं वाटतं की मग महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कधी राहणार नाही. आणि म्हणूनच पहिल्यांदा तर जी काही घटना घडली त्यावेळी जो काही अवेलेबल पोलीस फोर्स होता हा पोलीस फोर्स त्या ठिकाणी जी कारवाई करता येत होती ती करत होता. आणि जर त्या पोलीस फोर्सने काहीच कारवाई केली नसती तर घटना याही पेक्षा गंभीर झाली असती. मात्र हे तेवढंच खरं आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित झाले होते त्या मानाने तो फोर्स कमी होता. बाहेरून जो फोर्स पाठवला तो फोर्स पोचतपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी या घटना झाल्या होत्या. आणि असा मॉब, एकच मॉब सगळीकडे गेला असं नाहीये.
वेगवेगळे मॉब तयार झालेले आहेत. आता जे काही आपण त्याची तपासणी केली, काही लोक कॉमन दिसत आहेत, म्हणजे तीन चार लोक असे आहेत जे दोन तीन स्पॉटवर आहेत, तीन चार लोक, काही लोक असे आहेत ते चार स्पॉटवर आहेत, पण प्रत्येक स्पॉटवर वेगवेगळे लोक देखील त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून या संदर्भात आपण जर बघितलं तर माजलगावची केस असेल किंवा बीडची केस असेल, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण अटक केलेली आहे. एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर आरोपी हे आतापर्यंत अटक झालेले आहेत, ज्यातले तीस आरोपी असे आहेत की जे सराईत गुन्हेगार आहेत, ज्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या गुन्ह्याच्या केसेस आहेत, असे सराईत गुन्हेगार याच्यामध्ये तीस आहेत. आणि अजूनही माजलगावच्या केसमध्ये चाळीस गुन्हेगार हे फरारीत आहेत, त्यांचा शोध घेणं चाललंय. बीडच्या गुन्ह्यामध्ये म्हणजे जे वेगवेगळे गुन्हे झाले, एकसष्ट गुन्हेगार हे अजूनही त्या ठिकाणी सापडलेले नाहीत, त्यांना शोधण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि जे वारंवार काही लोक मांडण्याचा प्रयत्न करतायत किंवा तुम्ही निष्पापांना पकडताय, ज्यांची ऍक्टिव्ह याच्यामध्ये पार्टिसिपेशन होतं, ज्यांना ज्यांना पकडलाय, असा मॉब पॅसिव्ह असतो, ऍक्टिव्ह असतो. मॉब तर पाच हजार लोकांचा देखील असू शकतो, पण ते सगळे पाच हजार लोक पकडलेले नाही आहेत. ज्यांच्या विरुद्ध सबळ पुरावा आहे, जे लोक हे सगळं करताना दिसतायत आणि मेजर लोकांच्या विरुद्ध सीसीटीव्हीचं फुटेज आहे, पण आपल्याकडे तिथे सीसीटीव्हीचं कव्हरेज असं नाहीये की ज्याच्यामध्ये थ्री सिक्स्टी डिग्री आपल्याकडे कव्हरेज येईल. जसं प्रकाशदादांच्या घरी जे जाळायचा प्रयत्न करत होते त्यातल्या एका मॉबने सीसीटीव्ही फोडून टाकलाय, त्यामुळे त्याचं काही आपल्याकडे फुटेजच नाहीये. तर केवळ फुटेज नाही तर ज्यांना आता आरोपींना पकडलं, या आरोपींची चौकशी झाली, त्यांचे व्हॉट्सअपचे मेसेजेस कोणी कोणाला काय एक्सचेंज केलेले आहेत, टेक्स्ट मेसेजेस कोणी कोणाला काय एक्सचेंज केलेले आहेत, प्रत्येकाचं मोबाईल लोकेशन काय हे त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि मग ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध पुरावे मिळालेले आहेत अशा लोकांना या ठिकाणी अटक केली आहे. आणि हे जे मी सांगितलं, अजून एकशे एकसष्ट लोक बीडचे आणि चाळीस लोक माजलगावच्या केसमधले, या लोकांच्या विरुद्धही सबळ पुरावे आहेत, त्यामुळे त्यांना देखील अटक या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि आपण या ठिकाणी जे सांगितलं हे खरं आहे की पोलिसांची कारवाई याही पेक्षा जास्त व्हायला हवी होती, पण दुर्दैवाने पोलिसांची संख्या आणि जे दंगलखोर लोक होते त्यांची संख्या या संख्येत एक मोठा फरक होता आणि म्हणून त्या ठिकाणी नवीन फोर्स जो पाठवला तो फोर्स पाठवतपर्यंत हे काबूमध्ये आणणं कठीण गेलं, हे देखील तितकंच सत्य आहे. दुसरं असं आहे की आता आम्ही हेही तपासून पाहतो की हे प्लॅन्ड होतं का, याच्यामध्ये अशा प्रकारचे जे काही हल्ले आहेत हे ठरवून त्याची तयारी करून या संदर्भात अशा प्रकारचा हल्ला केलाय का, लवकरच ते देखील लक्षात येईल. आपण जे म्हणताय याच्या मागचे मास्टर माइंड आहेत का, त्याही दिशेने आम्ही चाललो. आणि हे जे आता फरार आहेत याच्यातले काही लोक सापडले की मग ज्या काही मास्टर माइंड संदर्भातल्या शंका आहेत त्या शंका देखील या ठिकाणी त्याचंही निरसन हे निश्चितपणे या ठिकाणी होईल. आणि म्हणून या घटनेला सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतलाय. या संदर्भात जी कारवाई करण्याची आवश्यकता आहे ती सगळी कारवाई आम्ही केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये कोणी असो, कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, काही न पाहता याच्यामध्ये कारवाई ही करण्यात येईल हा विश्वास मी आपल्याला देतो. आपल्यापैकी अनेकांशी पोलीस बोललेले आहेत, आपण ज्या शंका व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यावरही आमचा तपास चाललेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे मागे हटण्याचं कारणच नाही, याच्यामध्ये आम्ही मागे येणार नाही.
एवढा मोठा हल्ला होणार आहे आणि इंटेलिजन्सला कळू नये हे मला काही खरं वाटत नाही.
अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर जयंतराव तुम्ही कागदपत्रे पडताळून पहा, याचा कुठलाही इंटेलिजन्स मिळालेला नाही. कारण मुळात माजलगावची देखील जी घटना होती, माजलगावच्या घटनेमध्ये त्यांनी ती जी काही क्लिप वगैरे झाली त्याच्या विरुद्ध एक आंदोलन ठेवलं होतं, घरापासून दूर होतं ते, तिथे आंदोलन नव्हतं. आंदोलन संपवलं तोपर्यंत काही झालं नाही आणि त्याच्यानंतर हा मॉब गेलेला आहे. त्याच्यामुळे आणि बीडचा तर कुठलाही इंटेलिजन्स त्या ठिकाणी नाही. आपण जे म्हणता की पोलिसांनी फायरिंग करायला पाहिजे होतं, कदाचित त्यावेळेची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी पोलीस तशा प्रकारचा निर्णय घेतात आणि अनेक वेळा पोलिसांवर दोन्ही बाजू होतात. आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी सत्तर पोलिसांना त्या ठिकाणी ते जखमी झाले. अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी जर थोडी कडक कारवाई केली तर म्हणजे आता मी म्हणणार नाही, पण राज्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी पोलिसांनाच टार्गेट केलं. पण माझं म्हणणं आहे की आपली भावना योग्य आहे.
आपल्या भावनेशी मी बिलकुल त्याच्यामध्ये माझं दुमत नाही. याच्यामध्ये कदाचित अजून कडक कारवाई करता आली असती, पण अनेक वेळा तिथली परिस्थिती पाहून, आता जसे तीस लोक आहेत, आता एवढा पाच हजार लोकांचा मॉब आहे, तिथे काही पोलीस एवढ्या संख्येने नाही आहे की अरे हा सापडला याला उचलून घेऊन जाऊ. अशा मॉबना आपण तर गृहमंत्री राहिलात, आपल्याला कल्पना आहे. एका ठिकाणी पाच हजार होता, एका ठिकाणी दीड हजार होता. तुम्ही नव्हता तो तिथे, तुम्हाला काय माहिती आहे?
काय कामकाज आहे आता?
अरे सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय येतं सगळं? सगळं थोडी येतं, सगळं थोडी येतं सीसीटीव्ही फुटेजमध्ये.
तुमची तयारी आहे का? कोण बोलणार आहे का? वर्षा गायकवाड आणि
किती लोक माझ्याकडे शेवटी रिपोर्ट आमच्याही आहे, जो काही होता हा मोठा मॉब होता त्या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे जयंतराव,
पाच वाजता संपेल.
अरे बाबा एफ आय आर हा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे, त्याच्यात अनेकांचे नावं देखील नसतात, नंतर त्यांच्यावर कारवाई होते, असं काय करताय? त्याच्यानंतर पहिल्या फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट याचा अर्थ सगळ्या गोष्टी त्यात येत नसतात. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट नंतर आता हे जे लोक आपण पकडतो त्यांची नावं आहेत का त्याच्यामध्ये? नाही आहेत. तेव्हा माझं उत्तर उद्या, तुम्ही बोला ना परत, तुम्ही बोला परत, माझं उत्तर उद्या. त्यामुळे या ठिकाणी जयंतराव ही गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये अधिकची कारवाई व्हायला पाहिजे होती, आणि म्हणून मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी चर्चा केली होती एसआयटीच्या संदर्भात. पण माझी पोलीस प्रमुखांशी ज्यावेळेस चर्चा आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एका लेवलला आपली इन्क्वायरी पोहोचली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा आपण नवीन अधिकारी त्या ठिकाणी आणणं म्हणजे ती इन्क्वायरी कदाचित थोडी डिरेल होईल, पण माझी हरकत नाही आहे. जर सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात दोन दिवसामध्ये आम्ही एसआयटी स्थापन करू आणि एसआयटीला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ. आपण पप्पू शिंदे बद्दलच का विचारलं? मी नावं सांगू आता, फोटो पण दाखवू, कोणाकोणासोबतचे कोण कोण लोक आहेत. याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव. नाही नाही, मग याच्यामध्ये हा सूरज चुंगडे कोण आहे, शिराळे कोण आहे, नवनाथ शिराळ कोण तो नाही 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 असं नको नको. हा बघा, हा राजकीय विषय नाहीये साहेब, नाहीये. आणि आता हे हे बघ, हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहे, कोणाचा कोणासोबत कोण आहे, कुठला आरोपी कोणासोबत आहे. त्यामुळे याला राज असं आहे, कोणाच्याही पक्षाचा असो, ज्यांनी जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी काम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ती कारवाई आम्ही निश्चितपणे करू. आणि या संदर्भात मी पुन्हा सांगतो, कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही.
त्या मॉबला कंट्रोल नाही केलं म्हणून तो मॉब हळूहळू वाढत गेला. म्हणजे तो जिथं जे पहिल्या ठिकाणी जर त्याला अडवलं असतं ना अध्यक्ष महोदय, तर हा विषय झाला नसता. आणि शेवटचं म्हणते की माझ्या घरावरती जे प्रकरण झालंय साहेब, त्याचं काही राजकीय भांडवल करून काही महाराष्ट्रात उचलू नका, एवढीच सभागृहाला विनंती करतो.
पहिल्यांदा तर जयंतराव, मी पुन्हा माहिती घेतली, माजलगाव इथे पाच हजाराचा मॉब होता आणि बीड शहरामध्ये पंधराशे ते दोन हजाराचा मॉब होता, हे पोलिसांच्या रेकॉर्डला आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे एफ I R मध्ये सगळ्या गोष्टी पहिले येत नाहीत, नंतर त्या गोष्टी त्या ठिकाणी ज्या आहेत त्या येत असतात. आणि आणि आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, आपल्यालाही कल्पना आहे की माजलगावची घटना झाली तर एस पी इकडचा फोर्स घेऊन माजलगावला गेले आणि त्याच्यानंतर इकडेही कार बीडमध्ये हे सगळं सुरू झालं. तो फोर्स आला, बाहेरचा फोर्स आला, हा सगळा फोर्स पोचतपर्यंत या मॉबनी या ठिकाणी या सगळ्या कारवाया केल्या होत्या. खऱ्या कारवाया जर तुम्ही बघितल्या म्हणजे त्याचा ट्रिकल इफेक्ट हा बराच काळ होता, पण ऍक्च्युअल कारवाया ज्या झाल्या आहेत त्या साधारणपणे दीड ते पावणे दोन तासात मेजर जाळपोळ आणि मेजर असॉल्ट जो आहे तो त्या दीड ते पावणे दोन तासामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे ही खरंच आहे की पोलिसांची संख्या कमी होती. आणि आपण जे म्हणताय, मी आपल्याला सांगतो, आतापर्यंत जे अटक केलेले आहेत यांच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे. जर कोणाच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा नसेल आणि असा जर कोणी अटक झाला असेल त्याला सोडू शंभर टक्के, आपल्याला कोणाला अटकवायचं थोडी आहे. पण ज्याच्या विरुद्ध ऍक्शनेबल पुरावा आहे आणि तो आज जर म्हणत असेल की नाही नाही त्यावेळेस चुकलं, मी यांच्यासोबत चालला गेलो, माझा मित्र होता म्हणून गेलो, हे चालणार नाही. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमचे म्हणजे तुमचं घर तर झालंच गेलं, पण तुमचं एकट्याचं नाही, इतक्या लोकांची घरं त्या ठिकाणी झाली आहेत, त्यांचं हॉटेल झालंय, त्या बाकी लोकांची घरं झाली आहेत, यांची कार्यालय झाली आहेत. दया दाखवू नका, ही वेळ नाही आहे ती. या ठिकाणी ज्यांनी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि चूक केली नसेल आणि जर कोणाला अटकवलं असेल, मी तुम्हाला शब्द देतो, मी शब्द देतो, चूक केली नसेल आणि अटकवलं असेल, मी स्वतः लक्ष घालून त्याला बाहेर काढेल. पण चूक केलेल्याला या ठिकाणी आज जर आपण माफ करत राहिलो ना, तर महाराष्ट्रामध्ये उद्या कुठल्याच लोकप्रतिनिधीचं घर हे या ठिकाणी शिल्लक राहणार नाही.
Like, subscribe, click on the bell.